बॉलिवूडमधील काही सर्वात मोठ्या अभिनेत्रींपैकी एका अभिनेत्रीचं नाव म्हणजे अनुष्का शर्मा. अनुष्का शर्माचं खरं तर एक वेगळं इंट्रोडक्शन करून देण्याची अजिबात गरज नाही, कारण तिने बऱ्याच मूवीज, फिल्म्समध्ये काम केलेलं आहे, जसं की रबने बना दी जोडी, बँड बाजा बारात, PK. याशिवाय ती आपल्या सगळ्यांचा लाडका क्रिकेटर विराट कोहली त्याची पत्नीसुद्धा आहे. आता आज अचानक आपण अनुष्का शर्माबद्दल का बोलतोय? कारण अनुष्का शर्माने तिचा पहिला पिक्चर किंवा पहिला मूवी एका Manifestation ची टेक्निक किंवा प्रोसेस पूर्ण केल्यानंतर मिळवला होता. आता ते कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर जसं की मी तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलं, अनुष्का शर्माने तिचा पहिला मूवी Manifestation ची प्रोसेस पूर्ण करून मिळवला होता. म्हणजेच काय, त्याच्या मागे एक आकर्षणाच्या नियमाची एक टेक्निक वापरली गेली होती. आता ही टेक्निक कुणी वापरली होती? ही टेक्निक तिच्या आईने तिच्यासाठी वापरलेली होती. आणि खरं तर ही तिची Manifestation ची सक्सेस स्टोरी खूप जास्त फेमस आहे, कारण तिने खूप साऱ्या शोजमध्ये, रियालिटी शोजमध्ये आणि इंटरव्ह्यूजमध्ये तिने तिच्या स्वतःच्या शब्दांमध्ये सांगितलं आहे. आणि तुमच्या सर्वांसाठी एक प्रूफ म्हणून मी तिथे आत्ता इथे तिचा एक व्हिडिओ लावते, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्याच्यानंतर आपण बाकीचं डिस्कस करू.
तब मम्मी ने ना मुझे एक चीज दिखाई थी. हमारे घर पे ना कछुआ छोटा सा रहता था, वो हाँ फेंगशुई का जो होता था.
लकी होता है, Very lucky.
तो मम्मी ने मुझसे एक चिट निकाल के मेरे को दिखाई जहां पे उन्होंने लिखा हुआ था अनुष्का को यशराज या करण जौहर की पिक्चर मिली. मतलब।
आता हे फेंगशुई काय असतं? तर फेंगशुई एक खरं बघायला गेलं तर चायनीज कल्चर आहे, एक तिथली परंपरा आहे आणि ते लोकं त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी किंवा इतर प्रेयर्ससाठी या गोष्टी वापरत असतात. तर मग फेंगशुईमध्ये एक टर्टल असतं, म्हणजे एक कासव असतं आणि हे कासव एका धातूपासून बनवलेलं असतं, म्हणजे ते सोन्याचं असेल, चांदीचं असेल, तांब्याचं असेल. आणि त्या कासवामध्ये एक त्याला आपण असं उघडू शकतो, म्हणजे कधी पण आपण आपल्याला माहीत असेल की कासवावरती एक संरक्षणासाठी वरती एक कवच असतं, राईट? कासवाचं घर, ज्याच्यामध्ये कधी पण त्याच्यावरती धोका आला तर कासव पटकन त्याच्यामध्ये जाऊन लपून बसतं. तर त्या प्रकारचं ते कवच असतं आणि त्याला आपण असं उघडू शकतो आणि त्याच्या मध्ये एक पोकळ जागा असते. आता त्या पोकळ जागेवरती तुम्ही कोणतीही एखादी चिठ्ठी, ज्या चिठ्ठीवरती तुमची इच्छा लिहिलेली असेल ती चिठ्ठी तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि तुम्ही ते घरातील एका विशिष्ट ठिकाणी ठेवायचं असतं तुम्हाला ते कासव आणि त्यानंतर मग जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होते तेव्हा तुम्ही ते कासव उघडून ती चिठ्ठी जे आहे ते तुम्ही फेकून देऊ शकता किंवा मग एक नवीन चिठ्ठी तुम्ही त्या कासवामध्ये ठेवू शकता. तर एकंदरीत अशी ही Manifestation ची टेक्निक असते आणि तिच्या आईने एक्झॅक्टली हेच केलं होतं. तिच्या आईने जेव्हा ती चिठ्ठी लिहिली त्यावेळेस तिने असं लिहिलेलं होतं की माझ्या मुलीला बॉलिवूडमध्ये सगळ्यात मोठ्या प्रोडक्शन हाऊस, म्हणजे जसं की धर्मा प्रोडक्शन किंवा यशराज फिल्म्स अशा मोठ्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसचा कोणता तरी एखादा मूवी मिळावा. आणि एक्झॅक्टली तसंच झालं, कारण अनुष्का शर्माला तिचा पहिला मूवी रबने बना दी जोडी आणि त्याशिवाय तिचा को स्टार बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान होता. आणि हे ॲक्च्युली ड्रीम कम ट्रू आहे. जेव्हा anushkasharmaला कळालं की ती सिलेक्ट झाली आहे, तेव्हा तिने कॉल करून तिच्या आईला सांगितलं की माझं सिलेक्शन झालं आहे. आणि तिच्या आईने तिला काहीच नाही सांगितलं. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिच्या आईने ते कासव उघडून ती चिठ्ठी तिला वाचून दाखवली आणि तेव्हा तिला आणि तिच्या आईला त्या दोघीही इतक्या शॉकमध्ये आणि आश्चर्यचकित होत्या की खरोखरच या गोष्टी किती जास्त मॅजिकली वर्क करतात. कारण तुमच्या त्या चिठ्ठीमध्ये कुठेतरी तुमची ऊर्जा आहे, कुठेतरी तुमच्या व्हायब्रेशन्स, फ्रिक्वेन्सीज आहेत आणि जेव्हा तुम्ही कुठल्याही इच्छेला अगदी मनापासून मिळवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ऑब्वियसली शाहरुख खानचाच डायलॉग आहे की पुरी कायनात उसको मिलाने की साजिश में लग जाती है. तर खरोखरच पूर्ण ब्रह्मांड, पूर्ण युनिवर्स तुमची ती इच्छा मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करायला लागतं, तुमच्यासाठी वेगवेगळे दरवाजे ओपन करायला लागतं आणि तुम्हाला संधी, अपॉर्च्युनिटीज यायला लागतात. असंच काहीसं तिच्यासोबत झालं आणि मग तिची बॉलिवूडमध्ये एंट्री झाली आणि ऑब्वियसली तिचं टॅलेंट पण आहे. तिच्या टॅलेंटच्या जोरावर तिनं बॉलिवूडमध्ये आज एक आउटसायडर असताना, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये कोणही तिच्या पाठीशी उभं राहणारं तिचं फॅमिली मेंबर किंवा तिचं फ्रेंड्स फॅमिली असं कुणीही नसताना सुद्धा तिने तिची एक जागा मिळवली आहे आणि आज ती खूप मोठ्या क्रिकेटरची पत्नीसुद्धा आहे. हे सगळं शक्य होतं. आणि आता हीच एक्झॅक्ट टेक्निक तुम्हाला वापरायची आहे का, तर अजिबात नाही. किंवा तुम्हाला कोणतीही विशिष्ट टेक्निक खरं तर वापरण्याची अजिबात गरज नसते. ही सक्सेस स्टोरी सांगण्यामागचा एकच उद्देश होता की तुमची जी इच्छा असते आणि तुमच्या ज्या डिझायर्स असतात त्याच्यामध्ये प्रचंड पॉवर असते आणि ते मिळवण्यासाठी तुम्हाला खरं तर कोणत्याही स्पेसिफिक टेक्निकचा वापर करावा लागत नाही. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करावी लागते, ती म्हणजे संपूर्ण विश्वास ठेवून तुमची पूर्ण सकारात्मकता त्या इच्छेमध्ये टाकून तुम्हाला ती इच्छा युनिवर्समध्ये, ब्रह्मांडात ठेवायची असते. तुम्ही युनिवर्सला किंवा ब्रह्मांडाला एका मित्रमैत्रिणीप्रमाणे मानायला चालू करा. म्हणजे आपण आपल्या एखाद्या मित्रमैत्रिणींना कसं सगळं काही सांगतो की हां, मला असं वाटतं की मला असं झालं पाहिजे, मला असं मिळायला हवं, किंवा आपलं जेव्हा आपली कुठली इच्छा पूर्ण होते किंवा आपल्याला कोणती अचीवमेंट आपली पूर्ण होते तेव्हा आपण जाऊन लगेच शेअर करतो. तर असं, आणि जेव्हा काहीही मिळतं तेव्हा आपण आपल्या त्या फ्रेंडला जेव्हा तो सपोर्टसाठी आपल्या पाठीशी उभा राहतो तेव्हा त्या मित्रमैत्रिणीला आपण कृतज्ञता व्यक्त करतो, ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो. अगदी तसंच काहीसं असतं. जेव्हा तुमची इच्छा मिळवायची असते तेव्हा त्या ब्रह्मांडाला फक्त एक हाक मारा, त्याला फक्त एक सांगा की खरोखर अगदी मनापासून, म्हणजे म्हणतात ना, from all bottom of my heart मला ही गोष्ट पाहिजे आणि मला या गोष्टीमध्ये मदत कर, माझ्या पाठीशी उभा राहा, त्याच्यासाठी जे पण प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न करायला मी रेडी आहे. फक्त माझ्यासाठी संधी, अपॉर्च्युनिटीजचे जे डोअर्स आहेत, जे दरवाजे आहेत ते उघडे कर, जेणेकरून मी माझ्या टॅलेंटच्या जोरावर, मी माझ्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या जोरावरती मला जे हवं आहे त्या गोलपर्यंत मी पोहोचू शकेल. याच्यामध्ये खरं तर दोन स्टेप्स असतात. ओके, पहिली स्टेप मी तुम्हाला सांगते. एकतर तुमची जी पण इच्छा आहे ती तुम्ही लिहून काढा आणि ती लिहून काढल्यानंतर त्या इच्छेवरती ठाम राहा आणि विश्वास ठेवा की ही माझी पूर्ण होणारच आहे. ओके, आणि असा विश्वास ठेवून ती युनिवर्सला सांगा, युनिवर्सला बोला. आता युनिवर्सशी बोलण्यासाठी तुम्हाला खूप सेव्हरल वेज आहेत. तुम्हाला जो मार्ग सोपा वाटतो तो मार्ग तुम्ही निवडू शकता. जसं की युनिवर्सला तुम्ही एक पत्र लिहू शकता, एक लेटर लिहू शकता किंवा एक साधं तुम्ही डोळे बंद करून युनिवर्सला इमॅजिन करून त्याला तुम्ही सांगू शकता की माझं हे हे डिझायर आहे, that's it. Okay, आता हे पहिलं स्टेप झालं. आता दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे? दुसऱ्या स्टेपमध्ये ती गोष्ट ऑलरेडी तुम्हाला मिळाली आहे, ऑलरेडी तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असं ॲक्ट करायला चालू करा. फॉर एक्झाम्पल सांगते सिम्पल भाषेमध्ये की आता सपोज मला कुठेतरी एक गाडी घ्यायची आहे. ओके, फॉर एक्झाम्पल मला मर्सिडीज घ्यायची आहे. आता मला एका पर्टिक्युलर रंगाची मर्सिडीज हवी आहे, त्याचं इंजिन कोणतं असायला हवं, त्याचं मॉडेल कोणतं असायला हवं आणि कशा प्रकारची असायला हवी, हे सगळं मी इमॅजिन केलं आणि ते मी एका चिठ्ठीमध्ये लिहिलं आणि मी युनिवर्समध्ये माझी इच्छा कोणत्या ना कोणत्या मार्गाने ठेवून दिली. आता दुसऱ्या स्टेपमध्ये मी काय करणार, मी संपूर्णतः विश्वास ठेवून असं मानायला चालू करणार की माझ्याकडे ऑलरेडी एक ब्लू कलरची मर्सिडीज आहे आणि ज्याच्यामध्ये मी ड्राईव्ह करते आणि मी माझ्या फॅमिलीला घेऊन जाते किंवा मी माझ्या फ्रेंड्सला घेऊन जाते आणि आम्ही मस्त ट्रिप्स वगैरे करतो. तर ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी काय काय करणार, म्हणजे मग मला फ्युलिंगचा खर्च, म्हणजे मला पेट्रोल किंवा डिझेल जे पण आपण भरावं लागतं त्याचा खर्च किती येईल, किंवा गाडी घेतल्यानंतर मला कुठे कुठे जायचं आहे, मला कुठे कुठे ट्रिप्स काढायच्यात, त्या गोष्टी त्या सगळ्या इमॅजिन करायला तुम्ही चालू करा. आता मी माझ्या दैनंदिन जीवनातलं खरं तर एक उदाहरण सांगते. बऱ्याच दिवसांपासून मी व्हिडिओ बनवला नाही, कारण मी माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये थोडी बिझी होते. बऱ्याच गोष्टी मी शिकत होते, कोर्सेस करत होते आणि मी रिसेंटली माझं जॉब लोकेशन चेंज झालं आहे, त्यामुळे तुम्हाला सगळंच वेगळं वेगळं वाटत असेल, बॅकग्राऊंड वेगळं वाटत असेल. ऑब्व्हियसली माझ्याकडे माईक पण आहे, सॉरी माईक पण नाही आहे आणि सेटअप नाही आहे, बट स्टील मला आत्तापासून व्हिडिओज पुन्हा एकदा रेग्युलरली बनवायचे आहेत, त्यामुळं मी कसं का होईना चालू केलं आहे. सो मी जेव्हा जॉब स्विच करत होते आणि मला एका पर्टिक्युलर कंपनीमध्ये खरोखर अगदी मनापासून जॉब हवा होता आणि सगळ्या वेज थ्रू मला काही करून त्याच्यासाठी कष्ट करायची तयारी होती, त्यामुळं मी अप्लाय करत होते, सगळं काही करत होते. ओके, आता मी Manifestation करताना माझी इच्छा युनिवर्समध्ये ठेवून दिली आणि त्याच्यानंतर मी पूर्ण विश्वासाने ते एव्हरी नाईट आणि सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना या दोन वेळेला मी ती गोष्ट व्हिज्युअलाइज करायची की मी त्या कंपनीमध्ये काम करते. आता मला त्याच्यासाठी एका दुसऱ्या लोकेशनवरती राहायलासुद्धा यावं लागलं पुणे सोडून. सो मी आता इथे राहायला आले. आता इथे आल्यानंतर मला काय काय करावं लागेल, मला राहण्याची सोय करावी लागेल, त्याच्यानंतर मला मी जिथे राहते तिथून माझ्या ऑफिसचं अंतर किती आहे ते पाहावं लागेल, मी त्याच्यासाठी ट्रॅव्हल कशी करेल किंवा मला ऑफिसकडून कॅबची प्रोसेस मी कशी कंप्लीट करणार, या सगळ्या गोष्टींचा ऑलरेडी मी विचार करायला चालू केलेला होता जेव्हा मला इंटरव्ह्यूचा कॉलसुद्धा आला नव्हता आणि जेव्हा मी इंटरव्ह्यू दिलाही नव्हता त्याही आधी मी या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते, कारण मला 100% खात्री होती की मला त्या पर्टिक्युलर कंपनीमध्ये हवा तो जॉब मिळणार आहे आणि ते झालंही. अगदी असंच असतं, म्हणजे तुम्हाला फक्त विश्वास ठेवण्याची गरज असते. आणि मी असं नाही म्हणत की तुम्ही कोणतीही Manifestation टेक्निक करून किंवा त्याच्यावरती फक्त विश्वास ठेवून व्हिज्युअलायझेशन करून आणि तुम्ही वागायला लागला की हां पूर्ण झालं आहे, पूर्ण झालं आहे तर तुम्हाला मिळेल, नाही. त्याच्यासोबत तुम्हाला प्रयत्न हे 100% करावेच लागतात. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नांशिवाय होत नाही. हां, पण जेव्हा तुम्ही प्रयत्न करता आणि त्याच्यासोबत तुम्ही Manifestation ची प्रोसेस करता तेव्हा 100% खात्री असते की तुमचं ते डिझायर, तुमची ती इच्छा आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आणि ट्रस्ट मी गाईज, हे होतं. हे बऱ्याच मोठ्या मोठ्या ॲक्ट्रेस किंवा सेलिब्रिटीज किंवा बरेच लोकं आहेत ज्यांनी Manifestation ला एक प्रूफ सांगितलं आहे की त्यांनी खूप मनापासून काही गोष्टी मागितल्या आणि त्या खरोखरच त्यांना मिळाल्या. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर please like, share and subscribe करा. त्यासोबतच तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण त्या विषयांवरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासोबत माझं काही चुकलं असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण सगळे फीडबॅक्स, इम्प्रूव्हमेंट्स मला मदत करणार आहेत आपला चॅनल ग्रो करण्यासाठी, आपला कंटेंट ग्रो करण्यासाठी. जाता जाता thank you so much video पाहण्यासाठी आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.